नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
संकट आलं, आपत्ती आली, हे सगळं आहे बोलतो ते बरोबर आहे ना? मी के चुकीचं बोलतो? हे सगळं आहे बोलतो ते बरोबर आहे ना? मी के चुकीचं बोलतोय? बरोबर बोलतो ना? मग तिथे तीन चार महिला उभ्या होत्या. दानवेजींनी त्यांना विचारलं की तुम्ही ते लाडकी बहीणमध्ये तुमचं नाव टाकलंय का? ते हसायला लागले आमच्यावर. काय मिळणार आहे आम्हाला? काय परवडतं आज पंधराशे मध्ये? आणि ही परिस्थिती आज संपूर्ण महाराष्ट्राची जी झालेली आहे, ही काय आज नाही उद्भवलेली परिस्थिती आहे. ही गेल्या दोन वर्षामध्ये भाजपाने पूर्ण प्लॅनिंग करून की महाराष्ट्राला मागे खेचायचं कसं, महाराष्ट्राला मागे ओढायचं कसं, महाराष्ट्राला ढकलायचं कसं, खालती ढकलत कसं राहायचं, हे सगळं प्लॅनिंग करून गेल्या पाच वर्षातलं काम आणि दोन वर्षातलं काम हे भाजपने करून दाखवलेलं आहे. आपलं सरकार असताना अनेक गोष्टी आपण ह्या राज्यात करत होतो. महाविकास आघाडीचं सरकार असताना तुम्ही सगळे शेतकरी बांधव आहात, मी खरं बोलतो की खोटं बोलतो तुम्ही मला सांगू शकता समोरून. पण उद्धव साहेबांनी जी कर्जमुक्ती आपल्यासाठी केलेली, दोन लाखापर्यंतची जी कर्ज होती, ती कर्जमुक्ती झाली होती की नव्हती झाली होती? झाली होती ना. आणि सोपी, साधी सोपी सोपी कर्जमुक्ती होती ना, एका अंगठ्यावर होती, बरोबर आहे. कारण त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील सांगितलं होतं की आता ऐतिहासिक कर्जमुक्ती होते, होर्डिंगवर सगळीकडे दिसलं होतं मला महाराष्ट्रात. पण अटी शर्ती एवढ्या होत्या की मला वाटतं तो अजून कर्जमाफीचा कार्यक्रम अजून चालू आहे. काही काही पात्र शेतकऱ्यांना अजून कर्जमाफी झाली नाही त्या कार्यक्रमातली फडणवीस साहेबांची. कारण काय होतं, तुमच्या पूर्वजांना आणा, तुमच्या आत्याला आणा, तुमच्या नातूला आणा, तुमच्या पंटूला आणा, मग ह्या अंगठा द्या, मग ते बोट द्या, मग हा चेहरा दाखवा, मग असं करा, मग उद्या या नाही बुधवारीच या, गुरुवारी या, हे सगळं आपण केलं नाही. उद्धव साहेबांनी अधिकाऱ्यांना सांगितलं, ज्या मिनिटाला मुख्यमंत्री झाले, नागपूरमध्ये आमचं अधिवेशन होतं आणि त्या मिनिटाला उद्धव साहेबांनी सगळ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की मी शब्द शेतकरी बांधवांना दिलेला आहे की जर आमचं सरकार आलं तर आम्ही कर्जमुक्ती करू. ती मला नागपूरमध्ये करून दाखवायची. दोन हजार वीस साली ती कर्जमुक्ती आपण करून दाखवली. आपल्या सरकारचा तो पहिला निर्णय होता, मला आठवतं. आणि काही राजकीय मंडळी जी आजूबाजूला बसली होती, काही मोठे नेते आपल्या आजूबाजूला बसले होते, ते गालातल्या गालात हसत होते. त्यांना वाटत होतं अरे हे काय मुख्यमंत्री, ह्यांना काही राजकारण कळतच नाही. आणि उद्धव साहेबांनी त्यांना विचारलं की काय झालं, का हसताय? ते बोलले साहेब माफ करा, पण तुम्ही राजकीय माणूस नाहीये, तुम्हाला राजकारण जमत नाही. नेहमी जर पाहायला गेलं, आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात पाहायला गेलं, राजकीय इतिहासात पाहायला गेलं तर एखादा मुख्यमंत्री किंवा कुठचाही राजकीय व्यक्ती कर्जमुक्ती असेल किंवा अशा ज्या काही योजना असतात त्या निवडणुका जवळ असताना करतात, निवडणुका तोंडावर आल्यानंतर करतात. तुम्ही निवडणुकांना पाच वर्ष असताना करताय, हे कुठलं कुठलं राजकारण तुमचं? आणि उद्धव साहेबांनी त्यांना थांबवलं, सांगितलं मी राजकारण करत नाहीये, मी माझा शब्द आहे तो शेतकऱ्यांना दिलेला आहे, माझ्या शेतकऱ्यांना गरज आहे, मी तो शब्द माझा पाळत आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.